नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सुकट, वांग आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवून दाखवते. तर ही मी जाड सुकट घेतलेली आहे, तुम्ही बारीक सुकटसुद्धा घेऊ शकता. 2 वांगी घेतलेली आहेत, 2 बटाटे घेतलेले आहेत, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. तर हे मी सगळं आता बारीक चिरून घेणार आहे. कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे, वांग बटाटा वांगे बटाट्याची साल काढून वांगे बटाटे पण चिरून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण ही सुकट, कुणी कुणी कर्दी म्हणतं, तर हे मी भाजून घेणार आहे. तर थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे भाजीमध्ये त्याचा असा वास राहत नाही. तर 2 मिनटं चांगली तव्यात भाजून घ्यायची. तर मस्त अशी भाजून झालेली आहे आपली. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते. मस्त भाजी लागते ही, तुम्ही नक्की बनवून बघा. तर मी याच्यामध्ये आता पाणी घालते आणि आपल्या बाकीची तयारी करेपर्यंत थोडा वेळ मी ही सुकट भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये. आता इकडे सुकट आपली भिजत ठेवलेली आहे. मी इकडे हिरवं वाटण तयार करून घेते. तर हिरव्या वाटणासाठी मी 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे थोडंसं, एक मिरची घेतलेली आहे हिरवी मिरची, आणि कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे. आणि ह्याचं मी वाटण तयार करून घेते, म्हणजे आपल्या भाजीला थोडासा घट्टसरपणा येईल आणि चवीलाही छान लागते या वाटणामुळे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये 1 पळी तेल घालते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर पण करायचा नाहीये. थोडासा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. आता याच कांद्यामध्ये आपल्याला ही स्वच्छ धुवून घेतलेली सुकट घालायची आहे आणि सुकटही कांद्याबरोबर तेलात मस्त परतून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीचा खमंगपणा आणखीनच वाढतो. आता ही वांगी बटाटी पण आपण घालूया, तेलामध्ये परतून घेऊया 2 मिनिटं. टोमॅटो पण घालते. आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊया.
हे 2 मिनटं परतून झालेली आहेत. आता याच्यामध्ये मी मसाले घालणार आहे. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी मी हळद घालते, अर्धा चमचा हळद घातली, धना पावडर अर्धा चमचा घातली, गरम मसाला अर्धा चमचा. आता माझ्याकडे घाटी मसाला आहे, तुमच्याकडे जो तिखट मसाला असेल तर तुम्ही घालू शकता. तर मिरची घातलेली आहे म्हणून 1 पळी आणि वरून थोडंसं मी मसाला घातलेला आहे. आता हे सगळं आपण परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपले मसाले परतले गेले पाहिजेत म्हणून हे 2 मिनटं आपण परतून घेऊया. तर हे परतून झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये हिरवं वाटण जे आपण तयार केलेलं ते घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. हा मसाला आपला वाटण हे आपलं परतेपर्यंत 2 ते 3 मिनटं आपण परतून घेऊया. तर झालेलं आहे परतून आपलं. आता हे ज्या भांड्यामध्ये मी वाटण केलेलं त्याच्यातच थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घेते. आता तुम्हाला जर समजा रस्सा भाजी जरा जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता याच्यामध्ये. तर मी थोडंसं अजून पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि आता झाकण ठेवून आपण वांगी बटाटी शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. वांग तर काय लवकर शिजतं, बटाटा पण शिजतो. तर बघूया, कलरही छान आलेला आहे मस्त. थोडासा रस्सा केलेला आहे मी, जास्त नाही. तर बटाटा शिजलाय का बघूया आपण. बटाटा मस्त शिजलेला आहे, बघू शकता. आता वरून याच्यात थोडंसं मी आंबटपणासाठी चिंचेचं पाणी घालते, त्याने चव अप्रतिम लागते, मस्तच लागतं असं आंबट तिखट. तर मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. वांग बटाटा सुकट वांग आणि बटाट्याची भाजी रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मंडळी नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.